कल्याण डोंबिवलीमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पावसाचा जोर पाहता जिल्हा प्रशासनाकडून सुट्टीची घोषणा करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून कल्याण डोंबिवलीमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय या जिल्ह्यांमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. पालघर, ठाणे, रायगड, पुणे तर या 4 ठिकाणी शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. मावळ आणि मुळशीमधील सर्व पर्यटन स्थळं पुढील 4 दिवस बंद राहतील. आताची महत्त्वाची बातमी, मावळ आणि मुळशी भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. या दोन्ही भागांमध्ये विविध पर्यटन स्थळं ज्यामध्ये मंदिरं आहेत, धबधबे अशी अनेक ठिकाणं आहेत आणि त्या ठिकाणी पर्यटक गर्दी करत असतात आणि त्यामुळे आता 4 दिवस पर्यटन स्थळी मनाई करण्यात आली आहे. या सर्व ठिकाणी जाण्यास आता प्रशासनानं प्रतिबंधक आदेश लागू केलेत.